भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. कथेचे शीर्षक शाप आणि उशाप. बालमित्रांनो, एकदा मात्र वेगळाच प्रसंग घडला. अंगिरा ऋषी आणि भृगुमुनी एका तपस्येत लीन असताना हनुमंताने त्यांच्या खोड्या काढायला सुरुवात केली. मग काय, दोन्ही ऋषी प्रचंड चिडले.
maruti, तू दररोज आम्हाला त्रास देतोस ते तुझ्या जवळ असलेल्या शक्तींमुळे. मोठा गर्व आहे ना तुला तुझ्या शक्तीचा आणि तेजाचा. तुला त्याच तेजाचे आणि शक्तीचे विस्मरण होईल.
असा शाप त्यांनी maruti ला दिला. आपण रागाच्या भरात असे करायला नको होते, ही जाणीव त्यांना नंतर झाली. मग त्यानंतर काय झाले? त्यानंतर
परंतु तुझ्या जवळ असलेल्या शक्तीची, तेजाची कुणी तुला आठवण करून दिली तर लगेच तुला सारे प्राप्त होईल.
असा उशाप त्यांनी त्याला दिला. त्यामुळे हनुमानाला स्वतःजवळ असलेल्या शक्तींचा विसर पडला. त्यामुळे त्याचा स्वभाव कोमल झाला. मग अर्थातच त्याच्या खोड्याही कमी झाल्या.